धर्माला मानत नाही. याचं एकच कारण आहे, आतली हवा तिकडं जाऊ देत नाही. म्हणून तुकोबारायानं सांगितलं, जसा भोपळा पाण्यात बुडत नाही तसा माणूस देवाकडे येत नाही. याचं कारण आहे ही हवा आहे. मग भोपळा पाण्यात बुडायचा असेल तर काय करावं लागेल? भोपळ्याला कुठंतरी छिद्र पाडावं लागेल. तसा माणूस संसारात पंक्चर करायचा असेल तर त्याला छिद्र पाडावं लागेल, म्हणजे तो परमार्थात येईल. म्हणून तुकोबारायानं लोकांना सांगितलं, ज्या हवेत आहे ते फक्त तुमच्याकडे सुख आहे तोपर्यंत आहे. ज्या दिवशी तुमच्यातलं सुख निघून जाईल त्या दिवशी तुम्हाला पेटवून कडू घास काढून कामाला लागतील. हे तुमचे कोणीच नाही, हे सगळे सुखाचे आणि दिल्या घेतल्याचे आहेत.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, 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 जन हे सुखाचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. अंत हे करीत नाही कोणी, अंत हे करीत नाही कोणी, घालवी
बुडू देत म्हणून आम्ही भोपळ्याला धरून पाण्यात जातो. एखाद्यानं जर भोपळा दाबून तळाला नेला तर बाब भोपळा तळाला राहील का? जेवढ्या जोरानं आत नेला तेवढ्या जोरानं उसळी मारतो महाराज, आणि ज्यानं घातलं त्याला सुद्धा वर टन करणं काढतो. म्हणून भोपळे बुडवायच्या नादात पडू नका. जायचंच असेल पंढरपूरला तर माळकऱ्या संघ जावा, पेताडा संघ जाऊ नका. मला नक्की माहिती आपल्यामुळं ते घालत नाही, पण त्याच्यामुळं आपली निघल्याशिवाय याला म्हणायचं संगत. भोपळा किती?
कुसंगे नाडला साधू गणिता, कुसंगे नाडला साधू गणिता, कुसंगे नाडला साधू गणिता,
म्हणे दादा, नवऱ्याचं किती प्रेम बायको असू द्या, फक्त नवऱ्यानं बायकोच्या गळ्यात काळ्या मण्याची पोत घालू द्या, बायको नवऱ्याचं कसंच ऐकत नाही. आणि तिला फक्त पोळ्याच्या बैलासारखं सजवू द्या, बायको म्हणील ते काम ऐकते. महाराज शास्त्र सांगते, मी नाही सांगत. सदा शृंगार भूषणे कांतालवे बहुमाने.
बहुमाने.
जर बायकोच्या अंगावर अलंकार असेल तर नवऱ्याचा प्रत्येक शब्द बायको ऐकते. पण त्याच वेळेस जर बायकोच फक्त काळ्या मण्याची पोत असेल तर बायको नवऱ्याच ऐकत नाही. मग याचा अर्थ बहिणीचं प्रेम भावावर नाही, भावाचं प्रेम बहिणीवर नाही, नवऱ्याचं प्रेम बायको नाही, बायकोचं प्रेम नवऱ्यावर नाही. प्रेम आहे तरी कोणावर? तर प्रेम फक्त या जगामध्ये माणूस करतो तो पैशावर, सुखावर. माणसाच्या जीवनामध्ये हवाय, माझ्या खिशात जर पैसे असतील तर या जगात माझं कोणाचं चालत नाही. अरे पण.